चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
श्रुतपंचमी महामहोत्सव व श्रावकरत्न सप्तम प्रतिमाधारी वसंत दादाश्री जिनवाणी महाग्रंथालय सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आगमन श्रुतांची भव्य शोभायात्रा मिरवणूक कोथळीत उत्साहात संपन्न झाली. मिरवणुकीत 12 रथ व 19 घोड्यांचा समावेश होता. श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर कोथळी संचलित श्रावकरत्न सप्तम प्रतिमाधारी वसंत दादाश्री जिनवाणी महाग्रंथालय कोथळी, तालुका शिरोळ येथे आज मंगळवार दिनांक 11 रोजी सहाव्या वर्धापन दिनानिमित्त जैन शास्त्राप्रमाणे श्रुतपंचमी उत्सव व ज्येष्ठ शुद्ध पंचमी या दिवशी हा उत्सव साजरा करण्यात येतो. या जैनशास्त्राने जैन समाजाच्या उद्धाराचा सम्यक मार्ग दाखविला आहे. या जैनशास्त्राची स्मृती ठेवून आत्मोद्धार करून घेण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. 11 अंग व 14 पूर्वांचे जे ज्ञान आहे त्यासच जैनांगम श्रुतज्ञान किंवा सिद्धांतशास्त्र असे म्हणतात. महान आचार्य धरसेन मुनिश्री, भूतबल्ली व पुष्पदंत या विद्वान व बुद्धिमान मुनींच्या चरणी त्रिवार त्रिवार अभिवादन करण्याचा हा योग. त्याचबरोबर सर्वच आचार्यश्री व मुनिश्रींच्या आशीर्वादाने व सप्तम प्रतिमाधारी वसंत रायगोंडा पाटील दादाश्री यांचे स्मृतिप्रित्यर्थ सन 2018 रोजी सर्व दानशूर दातारांच्या बृहद दानातून श्रावकरत्न सप्तम प्रतिमाधारी वसंत दादाश्री जिनवाणी महाग्रंथालयाची कोथळी येथे निर्मिती झाली आहे. आज मंगळवार त्याला 6 वर्ष पूर्ण झाली. या वार्षिक उत्सव व सोहळ्यानिमित्त भव्य जिनवाणीची शोभायात्रा व श्रुत स्कंद विधानाचे नियोजन करण्यात आले होते. सकाळी अभिषेक व शांतीधारा, ध्वजारोहण, आगमन श्रुतांची भव्य शोभायात्रा मिरवणूक, श्रुतगंध विधान व याचे महत्त्व या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, सप्तम प्रतिमाधारी वसंत दादाश्री जिनवाणी महाग्रंथालय यांच्या वतीने करण्यात आले होते. या शोभायात्रा मिरवणुकीत दिगंबर जैन श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. रस्त्याच्या दुतर्फा मिरवणूक पाहण्यासाठी आबालवृद्धांसह महिलांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.